तू आंबे काढले कुठून आलाय हा?
नाही नाही तिकडून आणलं
हाजी नागपूर से
कुठून आलाय तुम्ही आणि काय करता इथे थांबून
आता थांबले आता दिसले आम्ही तर थांबले
नाही आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले
नाही नाही आम्ही तिकडून आणले बाबा
नाही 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 खाली पडलं होतं ते
अहो पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक किती आंबे घेतले
नाही नाही आम्ही तिकडून पण आणलाय तिकडून नाही घेतलं बाबा काही आम्ही तिकडून आणलाय मग गाडी कसं बघा तुम्ही
मला गाडीत बघायचं तुमचे किती आंबे घेतले का चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का किती आंबे घेतले त्या गाडीत
हा, तुम्ही तिकडून आणलं.
खाली पडलेलेच घेतले आम्ही
अहो मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत
ते बेकार झालेले हे घेतले तुटलेले
आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर आमचे आहेत ते
हा, घेऊन देऊन द्या
तू बैठो.
काय म्हणून आंबे घ्यायला तुम्ही बाग त्या लोकांनी सगळे आंबे तुटके फुटके सगळे बाजूला द्या.
तुम्ही आंबे परत करा नक्की. म्हणजे शेतकरी माणूस मरमर मरतो इथे आंबे काढतो आणि तुम्ही येऊन असेच काढून नेलात तर काय ना?
नुसते झाडाला लागलेले आंबे दिसतात आणि घ्यायचे काय
त्यामुळे हे दिलेच चालेल. अजून काढले असतील तर अजून आम्हाला परत द्या. आमचा भलं होईल कल्याण होईल.
कष्ट किती लागतात माहितीये का इथे आंबे घ्यायला हो मग तुम्ही काय म्हणून आंबे अहो खाली म्हणजे आता तुमच्या घरात मी आले आणि खाली पडलेली फळं काढली तर चालेल तुम्हाला पाणी कोण घालतं त्या झाडांना आणि कष्ट कोण करतं
हो कष्ट लागतात पण आता खाली पडलेले खाली पडले देऊन द्या दे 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 देऊन
काही ऐ- ऐ- ऐकून घ्या ऐकून घ्या आम्ही चोरी नाही करून राहिलो सांगू ते का तिकडे अरे बाबा सा- ऐकू घ्या ऐकून घ्या तिकडे आम्ही थांबलो होतो तिकडे आम्हाला आम्हाला दिले पैसे दिले आम्हाला इथं फक्त इथे पडले होते तेच आणलो होते
अहो ताई म्हणजे ही चोरी आहे शुद्ध चोरी आहे तुम्ही सु- मला सांगितलं माझी बाग आहे हा. हा. हा अहो पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही कॅनिंग करतो
आम्हाला नाही आम्हाला नाही माहित ना का पडले आहेत तुमचे आहे का ठीक आहे नाही का
अहो पण असं कसं चालेल तुमच्या दारात पडलेल्या वस्तू आम्ही येऊन
ताई
ठीक आहे
उचललेल्या चालेल का
ताई, मी सांगू का
ना झालं ना आता
हा बोला
हे आम्हाला नवाईची गोष्ट आहे म्हणून घेतली
ऐका ना ऐका ना दोन मिनिटं ऐका ना ओ ताई सर्वांचं सोडा ओ ताई ऐका ना
अहो हो पण प्रत्येकासाठी आहे ना शेतकरी आहे
मजा वाटते थांबले असं काही नाही आम्ही चोरी नाही केली तुम्ही सांगा
एक मिनिट
अहो हा शेतकरी आहे
तुम्हाला हो सर
हो
अहो पडलेले आंबे
काय
दोन मिनिट
पण महत्वाचे आहेत.
चोरी आम्ही केली
हो सर एक मिनिट
नाही ना भाऊ
मला जेवढे आंबे आहेत तेवढे सगळे दाखवा आणि बाहेर काढा सगळे
आम्ही तिकडून आलो, तिकडून आलो आम्ही काय
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही लाजा नाही वाटत अशी चोरी करायला
कुठे दिले कुठे दिले मला सांगा कुठे दिले आता
हा,
शंभरनी पाचशे रुपये पन्नास
मला कळू दे
दूर
रुपयाचा एक आंबा आहे आता
हो पैसे कोणाला दिलेत मला कळू दे आता
बरं
पैसे पण काय जेवढे चोरी केली त्याचे
इकडे नाही दिले पैसे आम्ही इकडे पैसे इथे नाही आम्ही तिकडून दिले
पैसे नाही गेले कोण बोलतो कोणी खोटं नाही बोलणार नाही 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 नाही
यांचं म्हणणं आहे पैसे तिकडे दिले.
पैसे नाही दिले इकडे घेतलं आम्ही इथं नाही घेतलं बाबा
नाही नाही खोटं नाही बोलणार. अरे कोणीच नाही तुमच्या
ते दोन
कशाला बरं
कर्मचाऱ्यांनी मना केलं त्यांनी मना केलं
तुम्हाला मजा वाटते का
अहो एवढी बाग उभं करायला कष्टाचं पाणी केलं वर्षानुवर्ष
हे गाड्या फोडत नाही ना म्हणून तुम्ही बोलून आता
अरे ताई सर आम्ही लोक
हे आता टाकणार आहे मी अपलोड करणार आहे युट्यूब वर कसे पर्यटक येतात ती कोकणातली चोरी करतात ते इथे येऊन कष्ट करून बघा तुम्ही राहा मेहनत करा आणि आंबे घ्या
खोट नाही बोलणार सर मी सांगितलं पण माझ्या मा- समोर इथे
चुकी झाली तर आम्ही चोरी नाही केली कसं आहे आम्हाला नवाईची वस्तू वाटली म्हणून आली
अहो अहो प्रत्येकाला नवाई असते पण इथे कष्ट पण असतात
सर ओ ताई ओ ताई यांच्याकडनं मी सॉरी म्हणतो तुम्हाला ठीक आहे मी सांगितलं पण यांना मी
हो ना बताओ ना आपका पगार कितना होता है
हे बघा हे ही माणसं कशाला ठेवले तिथे तो मला सांगतोय मी त्यांना सांगितलं घेऊ नका आंबे आणि घेतायत
सांगितलं पण नाही नाही पैसे नाही घेत. आम्ही पैसे नाही घेतले नाही
पैसे नहीं दिए किसी ने हमने ऐसे पे ऐसे भी तोड़ ताड़ के
बरोबर आहे का हे
नाही नाही ताई
ऐसे नहीं लिए वो जो इसने देखा बस वही तोड़ा बाकी ऐसे तोड़ ताड़ के लिए नहीं
सर यांच्याकडनं सॉरी म्हणतो मी तुम्हाला
अहो हा आंबा हा पडलेला आंबा नाही हा झाडावरनं काढलेला आंबा आहे हे पडलेले आंबे
नाही नाही पडलेलेच आहे ते.
काही
नाहीयेत
आम्ही हा झाडाला हात नाही लावला खोटं नाही बोलत.
ठीक है जो हमारी पैसे झाले तोडले ठीक आहे
नाही नाही अहो, पैशाचा प्रश्न नाही
अहो ही वृत्ती वाईट आहे तुम्हाला बागेत बाजारात आंबे मिळतायत ना
नाही ठीक आहे ना ताई दोन आंब्याचे किती पैसे झाले किती झाले पैसे?
सॉरी सॉरी सर मी माफ क्षमा मागतो तुम्हाला त्यांच्याकडनं.
ही वृत्ती वाईट आहे हो दादा कष्ट आहेत प्रत्येकाला इथे हे बघा त्या काय सांगतायत जबरदस्ती करतायत सांगतायत आणि घेतले तुम्ही आंबे इथनं अहो हे रस्ता पण आमच्या जागेतनं जातो
नाही ताई आम्हाला वाटलं ही अशी जागीचे अशी.
अहो अशी फुकट नाही लागत हा शेतकरी इथे कोकणातला कष्ट करतो रस्त्यावर दिसतात ती झाडं तुमची काय वर खोटं बोलायचं सुशिक्षित माणसांची बघा कशी ही.